हाय मैत्रिणींनो, आज बनवणार आपण एक किलो गाजराचा हलवा. गाजर स्वच्छ धुवून त्याचं किस करून घ्यायचं. गाजराचा हलवा बनवण्यासाठी लागणारे साहित्य दूध, साखर, ड्रायफ्रूट्स, तूप आणि इलायची. कढई गरम करून घ्यायचं, त्यानंतर त्याच्यामध्ये तूप टाकायचं. तूप गरम झाल्यानंतर ना ड्रायफ्रूट टाकायचे. ड्रायफ्रूट्सला थोडं लालसर कलर आलं की ते बाहेर काढून घ्यायचं. त्यानंतर आणखीन थोडं तूप टाकून मग त्यामध्ये किसलेला गाजर टाकायचा. मग त्या तुपामध्ये गाजर छान असं परतून घ्यायचं, थोडा वेळ भाजायचं. भाजल्यानंतर त्याला चांगली चव येते. मग थोडा वेळ झालं की मग तर बघा गाजरचा कलर असा आलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये दूध टाकायचं, आणखीन थोडा वेळ हलवायचं, छान असं दोन तीन वेळेस हलवायचं. मग आवडीनुसार साखर टाकायची. साखर टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. थोड्या वेळ असंच हलवत राहायचं, असंच हलवत राहायचं आणखीन एक दोन वेळेस अधूनमधून. मग साखरेचं पाक होतंय, ते पाक आटजिकून हलवायचं. नंतर न इलायची पावडर टाकायची. विलायची पावडर टाकल्यावर पण हा एक दोन वेळेस मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर थोडा वेळ राहू द्यायचं. नंतर ना ड्रायफ्रूट्स टाकायचे, मग ते पण मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर एक दोन तीन मिनिट असंच ठेवून द्यायचं गॅसवर. अशा प्रकारे झालेला आहे आपला गाजराचा हलवा. रेसिपी आवडला असला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.